सर्व शेतकरी मित्रांच्या मनामध्ये एक प्रश्न आता पडलेला आहे की हळद पिकाची लागवड तर केलेली आहे, हळद पीक लावून एक महिना झालेला आहे नाही, अशा परिस्थितीत हळद उगवणीच्या अवस्थेमध्ये आहे. काही शेतकऱ्यांनी लवकर लावली तर काहीची 2 पानावर आहे, कोणाची 4 पानावर आहे. आणि अशा परिस्थितीत हळद पिकाला कोणती ड्रेंचिंग आपण केली पाहिजे किंवा कोणती आळवणी आपण केली पाहिजे याच विषयी या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करू. मागच्या 8 ते 9 वर्षापासून आपल्या सर्व शेतकरी मित्रांना माहिती की आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट हळद पिकासाठी घरपोच पाठवत असतो. त्यामध्ये हळद स्पेशल जे आहे ते स्टंप एक्सपर्ट आहे. हळद स्पेशल जे आपण बघतो हे जम्बो पण आपण घरपोच पाठवत असतो. आणि आता पहिल्या ड्रेंचिंगमध्ये आपण काय घेतलं पाहिजे याचा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे, कारण अशा पद्धतीचे पार्सल करून आपण हे शेतकऱ्यांना घरपोच कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये हे पार्सल पाठवत असतो पोस्टाने किंवा कुरिअरने. तर याच्यामध्ये पहिल्या ड्रेंचिंगमध्ये आपल्याला घ्यायचंय ते म्हणजे रूटमोर डायमंड. हे पोलंड देशातून इम्पोर्ट होतं. रूटमोर डायमंड नावाचं प्रोडक्ट आहे. हे आपल्याला हळद पिकाच्या पहिल्या ड्रेंचिंगमध्ये घ्यायचं. यानं काय होतं की आपल्या पिकाची पांढरी मुळी ऍक्टिव्ह होते, दिलेली जी खतं असतात ती अपटेक होण्यासाठी मदत होते. दुसरा प्रोडक्ट याच्या पुढे आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे की मेटॉल. कारण यावर्षी पावसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात खंड पडत आहेत, त्याच्यासाठी आपल्याला मेटॉल नावाचा जो प्रोडक्ट आहे हे द्यायचा आहे. याने आपल्या शेतामध्ये जर हुमणी आळी कुठे असेल तर ती हुमणी आळी आपल्याला कंट्रोल करण्यासाठी मदत होईल. आणि त्याच्या पुढचा प्रोडक्ट म्हणजे आहे ट्रायकॉल. ट्रायकॉल म्हणजे काय की आपल्या हळद पिकाच्या बियाण्यावर जर कुठे बुरशी असेल किंवा जमिनीमध्ये काही जर हानिकारक बुरशी असतील तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी हे ट्रायकॉल काम करत असतं. तर असे 3 प्रोडक्ट आपल्याला पहिल्या ड्रेंचिंगमध्ये हे द्यायचे असतात. हे रूटमोर डायमंड, मेटॉल आणि हे खालचं आहे जे ट्रायकॉल, हे 3 द्यायचे आहेत. आणि हळद पीक जर तुमचं उगवून आले असेल तर त्याच्यासाठी आपण सोबत याच्या हळद स्पेशल जम्बो सुद्धा पहिल्या ड्रेंचिंगमध्ये वापरू शकतो. उगवला असेल तर जम्बो घ्यायचे, नाही तर हे 3 प्रोडक्ट आपल्याला पहिल्या ड्रेंचिंगमध्ये वापरायचे. तर अशा पद्धतीचे हे औषध आपण मागच्या 8 ते 9 वर्षापासून शेतकऱ्यांना घरपोच देत असतो. अशा पद्धतीचं हे पॅकिंग जे असतं हे करून हे पूर्ण पोस्टाने किंवा कुरिअरने शेतकऱ्यांच्या घरापर्यंत जातात. घरी आल्यावर शेतकऱ्यांना याचे पैसे देऊन हे पार्सल सोडवायचं असतं. आपण कोणतं पीक घेताय किंवा तुम्ही हळद जर करत असाल तर मी नंबर देतो, त्या नंबरला तुम्ही फोन करू शकता. यदा कदाचित फोन नाही उचलला गेला तर तो नंबर व्हॉट्सअपला आहे. त्या नंबरला तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड अशी पूर्ण माहिती टाकायची. तुमच्याकडे हळद पीक आहे ते टाकायचे किंवा तुमच्या हळदीचे फोटो वगैरे टाकायचे. त्या हळदीचे फोटो बघून आम्हाला जे काही वाटतंय ते तेव्हा आम्ही तुमच्याशी संपर्क करू आणि तुम्हाला सांगू. हे औषधं पाहिजे असतील तर हे घर बसल्या सुद्धा तुम्हाला पाठवून देऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ नुसताच बघताय, चॅनलला सबस्क्राईब पण करत चला. धन्यवाद.